श्रीराम मित्रांनो, श्री छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करत पुन्हा एकदा ब्लॉग स्टार्ट करतो. मी गौरीपाड्याचा, माझं नाव TANMAY MHATRE, मी महाराष्ट्र मराठी आहे. जय आगरी कोळी एकविरा माते की जय. तर आता मी चाललोय, टायटल थंबनेल बघून तुम्हाला ब्लॉग तर समजला असेल. चालले आता पेडगावला. पेडगावचा ट्रॅव्हल बघायला भेटेल आजच्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर म्हणजे ठरलेला तर आमचा पहिल्यापासूनच का जायचं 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 दोन तीन महिना अगोदर, पण पोरांना कामं खपत नाही ना, तर पोरांची कामामध्ये आली त्याच्यामुळं कॅन्सल झालता. पण अचानक आपल्याला राजा काकाने दोन तीन दिवसा अगोदर फोन केलेला की राजा का म्हणजे काव्या मधुराज ब्लॉग हक्काचा आगरी माणूस राजेश म्हात्रे, तर आपले काका आहेत, तर त्यांनी फोन केलेला की येशील का? मी म्हणलं ठीक आहे चालेल बघू. म्हणजे आमचं ठरलेला पण तल्यात मल्यात होता, त्याच्यामुळे बघू बघू बोललो. मग ऐन टायमा बोलू चालेल येऊ तुमच्या जोडीला. तर ते बोलले दोन सीट खाल्ले. तर साहिल, मी आणि राजा का, तर इथून बघू जाऊ. I think Suraj Datilkar आहे, तर त्याच्या गाडीत जायचं आहे. बघू आता जाऊ आपण, कसं होतं आणि कसं नाही पुढे तुम्हाला मी दाखवतो, कंटिन्यू करतो.
मागे पुढे राहील.
कर्णाला माते की जय. ह्या साईडला राजा का काव्या मधुराज ब्लॉग ह्या साईडला, आणि आम्हाला सोडायला आले कामात ना आणायला म्हणून येत नाही. ह्या साईडला साहिल, साहिल मी आहो. चला आता कसं जिम्मेदारी आले ना. अरे बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तर भाई आता पोहोचल्या त्या साईडला सगळं ब्लॉगर झाले आणि पेटगावला पेटगावला समोर सूरज दातीलकर आणि इकडं राजा का आणि इकडं दीपवादा. तर चला ना, या साईडला आम्ही बसलो डिक्कीन आणि इकडं सूरज दातीलकर दादांचं घर. तर आम्हाला घाई झाले म्हणून पटापट पटापट निघले आता. आणि इकडं ब्लॉग शूट चालू आहे. यो तर मित्रांनो आता जरा पनवेल पट्ट्यानं आतापासूनच दंगल चालू गेले.
असल्यानंतर लाईव्ह
राजेश राजा काकाने आगरी माणूस आपला काव्या मधुराज ब्लॉग आणि या साईडला सूरज दातीलकर दादा.
कोणता राजा? अच्छा अच्छा.
मग कसा काय वाटतं?
बाय बेकार, अख्खे रातभर मलाच गाडी चालवायची, तोंडाला फेस येणार आहे
इथं कोण ड्रायव्हर तर नाही आहे, दादाला बी नाही आहे, इकडं बी नाही आहे, इकडं बी नाही आहे. मला तर सांगून पाहिजे मी घाटान बिटान टाकेन तुम्हाला.
बाई. बाकी आपली काही टेन्शन ना, दारू हा आपल्याकडे, टेन्शन घ्यायचं ना बाई.
हा बाकी
दारू म्हणजे भावाने हेल का?
हा
हा, ही माझी
हा, नाही तर तिकडं
ये
दारू बाई.
बायकाच आमच्या लाईव्ह आहे.
मग
अं, आपला मथुर मुंबई किंग उद्या हवा असणार आहे. एक हजार चार भाई, मथुरची दहशत
मग भावा काय बोलतोस?
नाही नाही, <laughs>
बघ उद्या मथुरच्या मैदानात येईल ना मित्रांनो, मॅच
कसा वाटत?
चांगलं जायचा इच्छा होती आता लई दिवसातून.
बघा ना आपण नुसतं मथुर मथुर.
दोन दिवस
फायनली जाणार दोन दिवस.
काय म्हणू तुम्ही
टॉपचा का?
बघू आता, टॉपचं काम तर करत आहे.
बोलता मी सोन्याकडे जातो मथुरकडे जातो, भाई
<laughs>
तुला तुला कोण वाटतं कोण फायनल मारेल?
आपल्यासाठी सर्व नंदी असा इथे हार्ट
आता
असं म्हणजे
फेल्ट होतो नंतर
जोपर्यंत
असंच सांग.
जेव्हा बोलता ना तुम्ही की हा सोन्या
गट बघायला तो पण सांगू शकत नाही ना कुठली गाडीला
बरोबर
मथुर असं काही नाही भाई,
गॅस लागतं काही नाही,
बरोबर बरोबर
सगळे नंदी टॉपचे, मुंबईचे घाटावरचे सर्व नंदी
कारण की नाशिकची पण बैल उतरणारच.
बरोबर.
टॉपचे.
त्यांचा एक फेरा चांगला पळतात ते,
फक्त
हा
मग त्यांचं एक
हे नका करू रे हा सोन्याचा हा मथुरचा असं नका
ते कसं सांगून येत नाही, कुठला बी
हा
करत जाऊ.
कधी बी निघतो.
प्रत्येक जण जर म्हणजे ना प्रत्येक याची म्हणजे आता कसं असतं, एखाद्याला एखादा नंदी जवळ असतो
त्यांचा एक फेरा टाईटच असतं. मग एक फेरा जर चांगले नंदी असले तर त्यांना पण थोडा इश्यू होऊ शकतो ना,
नक्कीच.
तो त्याच्या परीने प्रयत्न करतो.
मग त्याच्यामुळे सांगू शकत नाही.
तुला काय वाटतं तुम्हाला सांग.
आता राजूचं कसं हरण्याच्या जवळ येणं जाणं असतं, त्याच्यामुळे हरण्याचे जॉब पण राजूच्या ह्याच्यावर जास्त असतात किंवा मथुर पण जॉबचे जवळच,
तू सांग मला कोण निघाल उद्या?
मथुर.
म्हणजे त्याला येता जाता तसं आहे.
मथुर टॉपचा
हो.
बऱ्याचशा कारणामुळं म्हणजे मी पण विचार केला तर चल जाऊ दे, मग पुढच्या वर्षी येणारा सीझन जाम चांगला आहे, अजून काय काय नंदी उजेडात आणण्याचा प्रयत्न असेल. आणि बाई सगळी आपली जे युट्यूबर्स लोक आहेत ना, प्रत्येकाला चान्स भेटला पाहिजे. असं नाही का हा जवळ आहे, आपलं कसं असं माहिती आहे का, कोणतरी जवळ असलं ना त्याला एखाद्याला चान्स द्यायचा.
चला सुरेश प्रश्न वाचूया, कारण मथुरचा आदतला नियोजन आहे का?
प्रश्न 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 भाई
कळवतो गेल्यानंतर उद्या समजेल.
उद्या समजेल, समजेल सकाळी.
आणि शाहीर बाईने नवीन खरेदी आणली.
एकशे दोन. आता उतरल्या जरा सीएनजी सीएनजी भरू आपण. या साईडला लाईव्ह चालूच आहे. किती जण आहेत भाऊ लाईव्हला?
सध्या वन सेव्हन्टी नाईन आहे, सेव्हन्टी फोर, वन नाईन्टी.
कडक कडक टॉपचा टॉपचा. तर भाई आता थांबल्या सीएनजी टाकायला. या साईडला सगळं युट्यूबर बघू शकता.
आणि आता आपण चालले सगळी जण सीएनजी भरता.
बघा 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 बघा, ब्लॉग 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 ब्लॉग, सगळ्यांचा ब्लॉग. तू का नाही गाडीस कार ना ये ये सगळी बघता मग कसं <laughs> ये रे आल्यान. आणि तुझं काय रे, तुझं काय आहे आमच्यामध्ये, आमच्या युट्यूबर मध्ये?
माझा काही यांना बैलगारांच्या खाली गेला, यांना पकडायला मी आहो.
तुम्ही ना कॉन्ट्री काढून फिरायला जाता, आम्ही कॉन्ट्री काढून पेटगावला शर्तीला झाल्या शर्तीना. हे बघा इकडं.
तर ती व्हिडिओला भाव आहे, पण तू बोलतच नाही तर काय बोलायचं?
एवढं नाही.
Tanmay I love you. Tanmay
अरे भावानो thank you, जाम प्रेम दाखवता तुम्ही. Thank you thank you. कोण आहे नाव वाचा एकदा.
Mathur एक हजार एक.
तो रे एक हजार एक टॉपचा
चला गावसाला
सूरज भाईला सांग माझ्याकडून नमस्कार.
एकविरा क्रॉस केला, सुखाचा प्रवास करा. जाता जाता नाईन्टी मारा, हाफ मारा, हेल्थ या.
हो, सगळं आम्ही सगळं मारतो, पण तुम्ही ते आम्हाला जेवण करून ठेवा, तांदळाची भाकरी.
तांदळाची भाकरी आणि बोकड पायाचा रस्सा.
हा, बोकड पायाचा रस्सा ते बी टोप भरून नाही.
आज हॉटेल भाग्यश्री यायलाच
हा,
टोप
लागतंय ना.
नाही आलंच लागतंय.
भरून लागतं आम्हाला.
वे फुल आम्ही दहा नाही आठ कापतो. फुल क्वांटिटी असते आमची.
तांबडा पांढरा रस्सा.
मग कसं आहे मग बाकी?
एकदम ठीक, एकदम ठीक भावा. तुझी अशी साथ ठेव आपल्या तन्मय भावासोबत सतत
भाई
मग बस.
राहा.
भाई भाई आपला युट्यूब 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 फॅमिलीला काहीतरी बोल.
युट्यूब फॅमिलीला म्हणजे काय समजलं नाही, काय बोलतात?
आता ब्लॉग चालू केले मी नाही, काहीतरी बोल युट्यूब फॅमिलीला आपल्या.
आज आपला आज सगळे युट्यूबर बघितलं सोबत आपला TANMAY MHATRE, त्यानंतर आपला सूरज दातीलकर, राजेश भाई आज मेहनत करून म्हणजे प्रवासासाठी रात्री निघलं. प्रत्येक बैलगाड्या शर्यती प्रेमींसाठी खास करून आज प्रवास करताना मी सोबत रे सोबत एकत्र आलं.
बोल. हा,
पेडगावचा आपल्याला शर्यती दाखवणार आहेत.
आदात परवा, उद्या मोठा, उद्या मोठा.
प्रत्येक मित्राने आवर्जून त्यांचा व्हिडिओ बघा, त्यांना प्रोत्साहन द्या.
मी काय सांगता,
बोल.
अजून काय फाईल बिल बनवून ठेवली काय?
नाही रे बाबा, फाईल नाही बनवलेली,
त्याला पटापट बोलतो तू.
बोलायलाच लागतं बाई.
मग
सूरज दातीलकर सूरज दातीलकरला एक खांबा पाठ बघ चालू झाल्यावर त्याचा ब्रेक ब्रेक पण नाही लागणार.
आपला पनवेलचा युट्यूबर समीर पाटील, डिस्क्रिप्शनला लिंक देईन मी. भाई भारी माणूस आहे, एकदम दिलदार मनाचा माणूस. निघत पण बोललो होता पण ब्लॉग बंद झाला. आता बी बंद झाले का बघू का? नाही, चालूच आहे.
आपला दिलदार मनाचा माणूस सूरज दातीलकर आणि TANMAY MHATRE अकरा अकरा यांचे ब्लॉग नक्कीच बघा.
हा, नक्कीच नक्कीच.
आणि तन्मय म्हात्रेच्या ब्लॉग बोलल्यानंतर एकदम टॉकिंग बैलगाडा शर्यतीतला एकदम कडक नेतृत्व म्हणजे TANMAY MHATRE आणि कडक वर्चस्व गाजवणारा आपला सूरज दातीलकर यांच्या ब्लॉगला तोड नाही, तोड नाही, तोड नाही.
थांब आता तू त्याच्याबद्दल तवरा बोल, म्हणजे बोलताना मी फोन देता जरा, थांब आता त्याला बोल जरा त्याच्याशी, आता चालून दे ना. भाई खरंच जाम भारी माणूस आहे. आता जरा मजाक मस्ती चालू आहे त्याच्यामुळं येतं ना बरोबर मजाक मस्ती. नेहमी आपल्या आठवण काढत असतो, नेहमी कॉल मेसेज, आपल्या व्हिडिओला पहिली कमेंट असतं. तर भारी वाटतं जाम. खूप सपोर्ट असतो, खूप सजेशन करत असतो की असं करायचं तसं करायचं. समीर पाटील ब्लॉग नक्की सर्च करा, यूट्यूबला तुम्हाला दिसेल. मी डिस्क्रिप्शनला लिंक पण देईन. भाई नक्की खरंच जाम भारी माणूस आहे, आपल्याला जाम सपोर्ट असतो. तर मनापासून धन्यवाद त्याचा. किती हे झालं म्हणजे किती ब्लॉग झालं का धन्यवाद करायला निघला. पण असा मी माझं ब्लॉग कसं नुसतं घाई घाईन घाई घाईन घाई घाईन असं त्याच्या मला काही लक्षात राहणार. पण आत्ता कॉल आला तर जरा बरा वाटला आणि मग आता बोलू शकलो. खरंच जाम भारी माणूस आहे बाई.
बरोबर
तर बघू शकता तर बघू शकता हा चॅनल आहे दादांचा. भाई आम्ही कवा भेटायला निघल्या, कवा कवा भेटायला निघल्या, पण अजून भेट काय हो नाही. बघू जेव्हा निसर्ग निसर्गारी नाही कशाने साथ दिल्यावर भेटू आम्ही.
नशीब.
हा, नशिबाने साथ दिल्यावर भेटू नक्कीच. बघू कधी ना कधी भेटू आम्ही. बा आता परत एकदा सीएनजी टाकायला उतरल्या तिकडं. आणि इकडं जेवला नाही काय तू?
नाही ना भाई, जेवण नव्हतं आलो.
<laughs>
याही सांगला बोलतो साडेसातला येईन ना भैया, बाकी बिर्याणी खायला राजेश भाईनी बिर्याणी आणली, राजेश भाईनी.
बिर्याणी खायला आपल्याला.
काव्य मधुराज ब्लॉग भाई रेसिपी.
इकडं इकडं नका खातो काय? हा बोल, काय बोलतो, बोल बोल बोल. अजून एक आपला फोटोग्राफर तिकडे गेलेले आहेत काका, त्यांचं नाव काय काका?
अमोल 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 पाटील.
अमोल पाटील. ते काय करतात?
ते पण फोटोग्राफी करतात आणि व्हिडिओ पण ब्लॉग पण बनवतात मुलाखतीचे.
नक्कीच नक्कीच. आणि तुम्ही तर तिघ जण मुलाखतीचे बादशाह.
आपला आशीर्वाद
नक्कीच प्रेक्षकांचा आशीर्वाद.
प्रेक्षकांचा.
चकडा झाले चकडा. आता ही तिसरी टाइम सीएनजी टाकायची. आता पोहोचू जरा टायमात. आणि बाई कुठला तू?
आपण नेरळ कर्जत.
नेरलचा. आणि बैलाचं नाव का?
आपला बैल आहे वावलोलीचा मुंगला.
मुंगला. मग कुठला गटाना?
शहाऐंशी गटात आहे. माळगावचा शंभू आहे आपल्याला पायरा आणि टॉपची गाडी आहे.
शंभो. नक्कीच नक्कीच बघू, मी कव्हर करायचं ट्राय करेन.
बघू आता उद्या काय होते. शंभर टक्के आपली बैला कव्हर कर बाबा, आपल्या बैलांना जरा येऊ दे वरती.
बरं, नक्कीच नक्कीच नक्कीच. हो काय शहाऐंशी ना?
शहाऐंशी वर दहाव्या तासावर आहे.
आणि कितव्यात असन? दहाव्यात असन.
मुंगला आणि महागावचा शंभू टॉपची गाडी आहे.
नक्कीच नक्कीच बघू, मी जमलं तर ट्राय करेन. मित्रांनो आम्ही पोहोचलोय चार साडेचारला मैदानात. इकडे या साईडला बघू शकता. <laughs> या साईडला बघा जागा पकडून बसले काही तुम्हाला दिसत नसेल तर. या साईडला सगळे तयारी करताना मैदान रिपोर्टर चालले मैदान दाखवायला, कोणती बैल आलेत का आलेत सर्व. हा झोप लागली ना अर्धा तासात ना, बाकी अख्ख्या रात डोलं मिटकून होतं. इकडे बघा कशी अवस्था झाली. तर आता सगळी चालेल. काका फोटोग्राफर काका जरा तुमच्या इकडे बघू शकता सगळ्यांची तयारी चालली. आता मस्त फ्रेश होता.
मग यांच्या मैत्रिणी नाही भेटणार, तुम्ही काय टेन्शन घेऊ.
या साईडला आतापासूनच जागा पकडून ठेवल्या लोकांच्या आईला ना सात वाजल्या ना, सात नाही सहा वाजल्या ना, सहा. आता मस्त जरा फ्रेश होऊ पटापट आणि हा ब्लॉग इथेच एंड करू. बघू शकता इकडे कोलगेटवर नाही ब्रशवर कोलगेट घेतायत आणि इकडे दात घासायला उभी लागले. नाही इकडं वाकायला करत नाही, इथं काहीतरी काढता. झाली का तयारी? निघा पटापट.
आता जायचं नदीवर आंघोळीला.
नदीवर आंघोळ
नदीवर नदीवर
आजच्या मासं पकडलं ना बघा.
काका पण आहे तिकडे बघा.
हे तीन ब्लॉगर तीन ब्लॉगर हे तीन ब्लॉगर आता चाललं तयारी करताना आपल्या मिशनची.
हा तो सध्या आपला काव्या मधुराज डबल एंट्री भरली त्यांनी, तिकडे गेलाय. एकदा जाऊन आला होता तो मस्त, आता परत चाललंय. गाडी भागते सारखी घ्यायची पहिला बरोबर नाही.
या साईडला ब्लॉगर चालले आपले ब्लॉग शूट करायला, मैदान दाखवायला की कोण कोण आलं आणि कोण कोण नाही. जाम मेहनत घेतात, वेळेच्या वेळ व्हिडिओ पाडतान. राजा काकाची काव्या मधुराज ब्लॉग झाला. काय बोलाल काका, बोला तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये.
काय नाही, पेडगाव मैदान म्हटलं की हिंदकेसरी मैदान आणि बुल महाराष्ट्राचे बुलंद आवाज सुनील मोरेंचा मैदान, अ, जिथे नवीन नियम अ, लागू होतात आणि एक नंबरच मैदान करून दाखवतात ते.
नक्कीच. पहिले तर धन्यवाद तू आम्हाला आणल्याबद्दल आणि आणि
अरे भाई बस का, कधी पण आवाज दे.
नॉनस्टॉप ड्रायव्हिंग केली कल्याणपासून.
तरी पण डोळे झोप वाटतं काय? नाही ना, नाही ना, लाल झाले ना, राहू दे नंतर.
झोप नाही वाटत पण डोलं जरासं लाल झालेलं वाटतं. पण नक्कीच काय बोलशील आजच्या मैदानाबद्दल?
आजचं मैदान म्हणजे अं, बैलगाडा क्षेत्रातली शेतकऱ्यांची पंढरी म्हणून ओळखला जाणारा आपला पेडगावकरांचं हिंदकेसरी मैदान. आणि या हिंदकेसरी मैदानामध्ये अं, खूप सारे नंदी येणार आहेत, खूप सारी धमाल असणार आहे आणि सगळी एन्जॉय करू.
नक्कीच नक्कीच. तर बाईचं फॅन फॉलोईंग बी भेटतात.
हा, बाकी मजेत ना?
तर चला मैदान मस्त आता जाम मेहनत घेतात, आल्या आल्या व्हिडिओ पाडतात आणि कोण आले कोण नाही सगळा मैदान कव्हर करतात.
चालेल, चला चल भाऊ.
तर आपण जाऊ आता. हां चल जाऊ आता. ते काय बोलतो,
तू बोल ना. नंतर कसा किती वाजता कसा भेटायचा?
थांब ना.
बघ काय डॉन.